शासकीय जागेवरील केलेल्या अतिक्रमणावर हातोडा चालविण्यात आलाय. या अतिक्रमणाचा फटका वृत्तपत्र विक्रेते मुकेश वाळके यांच्या दोन पत्रकारांना बसलाय. अतिक्रमण विरोधी पथकानं छोट्या मोठ्या अतिक्रमणधारकांविरोधात थेट कारवाई केल्यानं रस्त्यांनी मोकळा श्वास घेतलाय. अनेक वर्षांपासून गुंतून पडलेल्या शासकीय जागा मोकळ्या झाल्या आहेत. आपल्या घराच्या प्रपंचाचा गाडा हाकणाऱ्या या दुकानदारांवर जेसीबी चालत असताना काही व्यापाऱ्यांना अश्रू अनावर झाले होते. जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने प्रशासनाने शहरात सर्वच रस्त्यांवर असणाऱ्या शासकीय जागेतील अतिक्रमण हटाव मोहिमेबाबत नोटिसा बजावल्या होत्या. नोटिसीनंतर अनेकांनी आपली दुकाने काढून घेतली होती. काही ठिकाणी मात्र अतिक्रमण काढण्याचं नाव घेत नसलेल्या ठिकाणी अतिक्रमणाचा हातोडा चालविण्यात आला. देवळाली प्रवरा नगरपालिकेचे मुख्याधिकारी विकास नवाळे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले, आज सकाळी दहा वाजता नगरपालिकेपासून अतिक्रमण काढण्यास सुरुवात करण्यात येईल. येथील अवैध धंदे चालकांनी बहुतांशी प्रमाणात अतिक्रमणे काढून घेतली होती. या भागात एक दोन ठिकाणी अतिक्रमणाचा हातोडा चालवावा लागला. बाजारतळावरील देशी दारूच्या दुकानावर अतिक्रमणाचा हातोडा चालविण्यात हे दुकान जमीनदोस्त केले. नंतर बस स्थानकाजवळील वृत्तपत्र विक्रेते मुकेश वाळके यांच्या एस टी बुक स्टॉलवर अतिक्रमणाचा हातोडा चालविण्यात आला. नगरपालिकेच्या पाठीमागील बाजूस असणाऱ्या वसाहतीसमोरील अतिक्रमणे जमीनदोस्त करण्यात आले. राजवाडा, काकासाहेब चौक, बाजारतळावरील अतिक्रमणे पालिकेनं जमीनदोस्त केली आहे. यावेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, उपनिरीक्षक धर्मराज पाटील यांच्यासह मोठा पोलिसांचा फौजफाटा अतिक्रमण हटाव मोहिमेसाठी हजर झाल्यानंतर प्रत्यक्ष जेसीबी दुकानांवर चालवायला सुरुवात करण्यात आली. या दुकानदारांची एकच धांदल उडाली. बाजारतळावरील अतिक्रमणाचा फटका दोन पत्रकारांनाही बसला आहे. पत्रकारांनी स्वतःहून अतिक्रमण काढून घेतले. शुक्रवारी पहिला टप्पा दुपारी एक वाजेपर्यंत पूर्ण करण्यात आला. शुक्रवारी सकाळी दहा वाजता मोठा फौजफाटा नगरपालिका शेजारील रस्त्यावर हजर झाला. त्यात दोन जेसीबी, पोलीस अधिकारी, पोलीस होमगार्डचे जवान यांच्यासह अतिक्रमण हटाव मोहिमेसाठी प्रशासकीय अधिकारी प्रशासकीय अध्यक्ष तथा प्रांताधिकारी किरण सावंत पाटील, मुख्याधिकारी विकास नवाळे, बांधकाम विभाग प्रमुख दिनकर पवार, नगरपालिकेचे कार्यालयीन अधीक्षक तुषार सुपेकर, अभिषेक सुतावणे, दिवाबत्ती वृक्ष विभाग प्रमुख भूषण नवाल, वसुली विभागाचे सारंगधर टिक्कल, आरोग्य निरीक्षक कृष्णा महांकाळ, अरुण कदम, राजेंद्र कदम, अश्विनी भांगरे, अमोल पंडित, गोरख भांगरे, राजेंद्र कदम, बाळासाहेब भोंडके, नंदू शिरसाट, अमोल कांबळे, राजेंद्र हारगुडे, विकास गडाख, सोमनाथ सूर्यवंशी, निळकंठ लगे आदींसह कर्मचारी उपस्थित होते. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
मी मुकुंद वाळके, देवळाली प्रवरा वृत्तपत्र विक्रेता. गेली या देवळाली प्रवरा नगर परिषद नगर ग्रामपंचायतपासून या ठिकाणी आता अद्यापपर्यंत नगरपालिका देवळाली प्रवरा या जागेवरती कराराने वृत्तपत्र विक विक्री करीत होतो. पण कालांतराने मला आज या ठिकाणी पंचेचाळीस वर्षे झालेली आहेत. या ठिकाणी हे सर्कल आहे, सर्कलचं बोर्ड या ठिकाणी हे सर्कल आहे. त्या ठिकाणी जुनं बस स्टँड होतं महामंडळाचं. त्या ठिकाणी मी माझी बुक स्टॉलची त्या ठिकाणी सोय केली होती महामंडळाने. त्या महामंडळाच्या नंतर त्या नगरपालिकेने स्टँड हे पाडलं आणि मला या ठिकाणी कराराने जागा दिली. या जागेवरती मी आजपर्यंत पंचेचाळीस वर्षापासून वृ सर्व वृत्तपत्रांचं विक्री करतोय. आणि त्यानंतर नगरपालिकेने मला सात दिवसापूर्वी नोटीस दिली आणि आणि माझं क कमीत कमी तीन चार लाखाचं नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी ती मला भरपाई मिळू अथवा न मिळू, पण मी नगरपालिकेचं अभिनंदन करतो, शिवचं अभिनंदन करतो. त्या ठिकाणी बॉडी नाही, बॉडी असती तर बॉडीचंही अभिनंदन केलं असतं. यानंतर जी कारवाई काय करायची ती सरकारने करावी, नाहीतर आम्ही करणारच आहोत. ओके.
माननीय जिल्हाधिकारी सर यांच्या आदेशाने आणि माननीय प्रांत साहेबांच्या उपस्थितीमध्ये आज शहरातील अतिक्रमण टपऱ्या काढण्याचा पहिला टप्पा पार पडलेला आहे. यामध्ये नव्वद टक्के टपऱ्या या नागरिकांनी स्वतः काढून घेऊन नगर परिषदेत सहकार्य केलं. मी त्यांचे आभार मानतो. उरलेल्या टपऱ्या, काही अतिक्रमित बांधकामं नगर परिषदेने पाडलेली आहेत. त्याचबरोबर मी शहरातील सर्व नागरिकांना असं आवाहन करतो की माननीय जिल्हाधिकारी सरांच्या आदेशानुसार जे अतिक्रमण आता आम्ही काढलेलं आहे त्यावरती पुन्हा अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केल्यास त्यावरती दंड आणि थेट गुन्हे दाखल करण्याची कायदेशीर कारवाई केली जाणार आहे. त्यामुळे कोणीही पुन्हा शहरामध्ये अतिक्रमण करू नये. त्याचबरोबर शहरातील नागरिकांना अशी विनंती करतो की अजूनही आपण जर सार्वजनिक बांध जागांवरती, नगर परिषदेच्या जागांवरती जर काही अतिक्रमण केलेलं असेल तर ते स्वतःहून काढून नगर परिषदेस सहकार्य करावे. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.